व्यापार्‍याचं अपहरण करून 50 लाख रुपयांची खंडणी मागणाऱ्या दोघांना गुन्हे शाखेनं ठोकल्या बेड्या. अट्टल गुन्हेगारांकडून पिस्टलसह 2,10,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. दाभाडी राजूर रस्त्यावरून व्यापार्‍याचं अपहरण करत पिस्टलचा धाक दाखवून 50 लाख रुपयांची खंडणी मागणाऱ्यांपैकी दोघा जणांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं काल विशाल कॉर्नर परिसरात पाठलाग करून बेड्या ठोकल्या. जालना शहरातील संभाजीनगर परिसरातील चंदन बसंतीलाल गोलेच्छा हे 29 जून रोजी दाभाडी येथील किराणा दुकान बंद करून जालनाकडे येत असताना मोटरसायकलवरून आलेल्या तिघांनी चंदन गोलेच्छा यांना पिस्टलचा धाक दाखवून 50 लाख रुपयांच्या खंडणीची मागणी केली होती. अपहरणकर्त्यांनी 4 लाख रुपये घेऊन पळ काढला होता. तेव्हापासून हे फरार होते. दरम्यान या गुन्ह्यातील फरार आरोपी अक्षय रवींद्र गाडेकर व विठ्ठल भीमराव अंबोरे असे दोघेजण एका काळ्या रंगाच्या स्प्लेंडर मोटरसायकलसह विशाल कॉर्नर जालना इथं थांबल्याची माहिती मिळताच गुन्हे शाखेच्या पथकानं विशाल कॉर्नर इथं पाठलाग करून बेड्या ठोकल्या. पोलिसांनी दोनही आरोपींच्या ताब्यातून गावठी बनावटीचं एक पिस्टल, रोख 77,000 रुपये, एक स्प्लेंडर मोटरसायकल आणि 3 मोबाईल असा एकूण 2,010 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे.
दिनांक 29/5/2025 रोजी चंदन बसंतीलाल गोलेच्छा यांनी पोलीस स्टेशन सदर बाजार येथे गुन्हा दाखल केलेला होता. त्यांच्या फिर्यादीवरून एक गुन्हा दाखल झालेला होता. यामध्ये त्यांना 3 इसमांनी खंडणी मागितलेली होती आणि पिस्टलचा धाक दाखवून त्यांना लुटलेलं होतं. 4 लाख रुपयांचे खंडणी त्यांच्याकडून घेतलेली होती. त्यावर आपले सदर बाजार पोलीस स्टेशनला जबरी चोरी आणि खंडणी असा गुन्हा दाखल होता. त्या गुन्ह्यामध्ये गुन्हा घडल्यापासून आरोपी फरार होते आणि सातत्याने आम्ही त्यांच्या मागावर होतो. सदर बाजार पोलीस स्टेशनचे पथक होतं आणि LCBचे पथक होतं, परंतु आपल्याला त्यामध्ये यश काही मिळत नव्हतं. परंतु स्थानिक गुन्हे शाखेचं पोलीस पथक यांनी काल रोजी यातले 2 आरोपी अटक केलेले आहेत. अक्षय रवींद्र गाडेकर आणि विठ्ठल भीमराव आंबोरे या दोघांना अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेले एक पिस्टल, रोख 77,000 रुपये, एक स्प्लेंडर मोटरसायकल आणि 3 मोबाईल असा सुमारे 2,10,000 रुपयाचा मुद्देमाल त्यांनी या गुन्ह्यामध्ये जप्त केलेला आहे. आणि अत्यंत कठीण टास्क असलेला हा गुन्हा उघडकीला आणलेला आहे. आरोपी मिळून येत नव्हते. सातत्याने प्रयत्न करून या गुन्ह्यातले आरोपी अटक केलेले आहेत.